युती चा विकास कामांचा लेखाजोखा नऊ देवेंद्र भाऊ फडणवीस म्हणाले महाराष्ट्राची प्रगती आहे वचन हा ची धर्म खरा जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे हाच विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्या समोर सादर करत आहे महासायबर महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट देशातील सर्वात आधुनिक सायबर सुरक्षा केंद्र काळाची पावले ओळखत राज्यातील सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महापे नवी मुंबई येथे महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्टचा सा शुभारंभ करण्यात आला सोबतच सायबर गुन्ह्यांवर त्वरित कारवाई करण्यासाठी एक चार चार शून्य सात हा हेल्पलाईन क्रमांक देखील लॉन्च करण्यात आला या केंद्रामार्फत दरवर्षी पाच हजार पोलिसांना प्रशिक्षण दिले जाणार आहे तंत्रज्ञान सुसज्ज पोलिसिंग मध्ये महाराष्ट्राला आघाडीवर नेण्याचे काम हे केंद्र करणार आहे या महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी केंद्रामुळे महाराष्ट्राचे डिजिटल भविष्य अधिक सुरक्षित करून मी आपण सर्वांना दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे अर्थातच माझ्यासाठी ही फक्त विकास काम नाही तर मी पाहिलेलं नव्या महाराष्ट्राचं हे स्वप्न आहे सांगायचं इतकंच की जिथे शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना साथ देतात एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या सुट्टा आशीर्वाद असला तर याही पक्षात चांगलं काम आम्ही करून दाखवू हा विश्वास व्यक्त करतो जय हिंद जय